राज्यात सत्ता आल्यानंतर Vishwajeet Kadam हेच भावी मुख्यमंत्री आणि Sangali चे पालकमंत्री असणार हे सांगायला पंचांगाची गरज नाही असं मत खासदार Vishal Patil यांनी व्यक्त केलंय. तर खासदार विशाल पाटलांच्या या वक्तव्यावरून आमदार Vishwajeet Kadam यांनी बोलताना Vishal Patil हे बंधुतुल्य असून आमचे जिव्हाळ्याचं नातं निर्माण झालंय आणि यामधून त्यांनी आपली भावना व्यक्त केली आहे. मात्र याची बातमी करू नका, नाहीतर सगळं जग राहील बाजूला आणि वेगळीच यंत्रणा माझ्या मागे लागेल अशी मिश्किल प्रतिक्रिया Vishwajeet Kadam यांनी दिली.
आज या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतं
यावेळी सभागृहात एकच हशा पिकला.
सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते, Sangli जिल्ह्याच्या.
ज्या वेळेला पुन्हा सत्तेत राज्यात येऊ, आपल्या जिल्ह्याचे मंत्री, पालकमंत्री, भावी मुख्यमंत्री आपल्या जिल्ह्याचे होणार आहेत Vishwajeet Kadam त्या ठिकाणी बोलत आहे. तर बाळासाहेब, शिक्षक मतदारसंघाच्या आमदारांना जास्तीत जास्त त्याला काय भविष्यवाणी लागत नाही, त्याला काय ते पंचांग बिंचांग बघायला लागत नाही, जे घडणार आहे ते घडणार आहे.
Vishal Patil काही बोलले असतील ते सोडून द्या, हा कृपया करून त्याची ब्रेकिंग न्यूज करू नका, माझी विनंती आहे तुम्हाला, कारण ते आमचे बंधू आहेत आणि आमचं सध्या एकदम जिव्हाळ्याचं घट्ट नातं आहे. म्हणून भावनेच्या आधारे प्रेमापोटी काही गोष्टी ते सांगलीकरांच्या वतीने बोलत असतील, पण तो फार विषय उगाच काहीतरी त्याच्यावर बातमी करू नका अशी माझी नम्र विनंती तुम्हाला. ते होतं काय आणि सगळेजण हात धुवून माझ्या मागे लागतात.
Zee 24 taas.